Shri Swami Samarth मित्रांनो, जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे एकोणीस संकेत दिसून येतात. साक्षात लक्ष्मीचा वास आहे. एक, जर तुम्हाला झोपताना वारंवार. दोन, धनाची देवी लक्ष्मी हिला नेहमी. तीन, जर तुमच्या दिव्यात फूल बनत असेल तर ते फूल. जर तुमच्या घरात उंच. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. हे चिन्ह काय आहे आज आपण याबद्दल बोलणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळी दिवा लावण्यापासून देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि तुम्हाला आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नये. आपण सर्वजण देवाची पूजा आराधना करतो. पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण त्या चिन्हांबद्दल जाणून घेऊया जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुम्हाला तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे देव येतो आणि तुम्हाला समजते तोपर्यंत तो निघून जातो. तुम्ही अशा चुका करता की अनेक लोक आहेत त्यांना घरी देव राहतो पण त्यांना त्यांची जाणीव होत नसेल. स्वतः त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात आणि म्हणे मी दररोज देवाची पूजा करतो पण देव मला दिसत नाही. तर तुमच्या या कृतीमुळे देव तुमच्यावर क्रोधित होतो. म्हणून आज आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देवाचा तुमच्या घरी वास आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये त्याबद्दल जाणून घेऊया. एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता तेव्हा ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज सकाळी यावेळी उठत असाल तेव्हा ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसते, जसे की तुम्ही मंदिरात आहात, मंत्रोच्चार करत आहात. तर ब्रह्ममुहूर्तावर असे दिसणारे स्वप्न देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करते. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंखघंटांचा आवाज किंवा कोणीतरी ही तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे चिन्ह आहे.
तीन. जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, तो फक्त तुम्हाला जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा कोणत्याही अगरबत्तीचा किंवा कशाचाही सुगंध नाही, तुम्हाला फक्त सुगंधी वास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका सुगंध वाढतो. मित्रांनो, देवी देवतांचा हा वास आहे ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. त्याच्या उलट जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा सुगंधी वास येतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तेव्हा तुम्हाला प्रसन्न वाटते. कोणतेही कारण नसताना तुम्ही आनंदी असता आणि त्या सुगंधामुळे तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करून टाकतो. चार. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्यावेळी कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय अन्य कोणीही असेल किंवा एखादा साधू तुमच्या घरात येतो आणि आठवड्यातून वारंवार असे घडत आहे, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरी गायी आहे, ती येत आहे. कारण गायी हे सुद्धा आईचे रूप आहे. कुत्रासुद्धा भैरव बाबाचे प्रतीक मानले जाते किंवा कोणत्याही कार्याला तर देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात, त्यामुळे आपण त्याला कधी हाकलून देऊ नका. त्यामुळे त्यांना खायला दिले पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे, पैसे किंवा काहीतरी दान केले पाहिजे. सर्वात मोठे दान हे अन्नदान समजले जाते. पाच. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील, तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती आणि देवाचे फोटो दिसत असतील तर असा अर्थ होतो की तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा सगळे तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, आपण घेताना तुमच्या मनात याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते की ते आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. तेव्हा असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले तर देवाच्या कृपेचेच लक्षण आहे. देव ज्याच्यावर प्रसन्न होतो त्याचे सर्व संकटापासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी तो नेहमी आनंदी राहतो. संकटाने डगमगून जात नाही, कोणत्याही समस्येला घाबरत नाही. तो प्रत्येक अडचणीवर अगदी सहजपणे मात करतो.
सहा. घुबड पाहणे सुद्धा शुभ असते. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचं वाहन मानलं जातं, त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर खूप शुभ लक्षण समजले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर बरकत करणार आहे. सात. खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते त्या घरच्या लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक समाधानी राहू लागतात. आठ. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी तिथे वास असतो. याशिवाय स्वच्छतासाठी वापरण्यात येणारा झाडू हे देखील लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असं म्हणतात की सकाळी कुठेतरी झाडू मारत असताना कोणीतरी दिसले तर ते देखील खूपच शुभ लक्षण आहे. नऊ. शंखाचा आवाज शुभचिन्ह देते. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान आहे. शंखाचा आवाजही खूप शुभ समजला जातो. कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असे मानले जाते. सकाळी उठल्यानंतर शंखनाद ऐकणे आपल्या घरात नेहमी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. दहा. सलग तीन दिवसात घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे साक्षात महादेवाचे आशीर्वाद याचे लक्षण आहे. जर तुम्ही घरासमोर पांढऱ्या गायीचं वारंवार आगमन होत असेल किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुम्हाला घरासमोर आलेली दिसली किंवा वासराला दूध पाजत असताना दिसली तर तुमच्यावर देवी कृपेचा स्पष्ट संकेत आहे. असे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे. तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होणार आहेत. तुमच्या सर्व संकटांचा सामना वाईट दिवसांचा अंत करणार आहे. कारण गायी तुमचं संकट हरण करण्यासाठी येत असते. अशा वेळी तिला गूळ खायला घालावा. अकरा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पक्ष्यांचे घरटे बनवले तर ते खूप शुभ मानले जाते. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. बारा. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील शुभ आशीर्वाद आहेत.
जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर स्पष्ट आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील. तेरा. जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाचच्या दरम्यान म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तरी देखील देवाचे लक्षण आहे की तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर देव तुमच्या वतीने प्रसन्न होतो. चौदा. जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी उठते त्यावेळी हे शुभ समजले जाते. असे मानले जाते की रात्री तीन वाजल्यानंतर दैवी शक्ती जागृत होतात. ज्याला खूप काही सांगायचे आहे अशा परिस्थितीत असे लक्ष नाही तेव्हा वारंवार तीन वाजल्यानंतर जागे होतात. त्याचबरोबर रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवता म्हणून मागितलेले वरदान देखील त्यांच्याकडून मागितलेले वरदान देखील पूर्ण होतात. देव तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतो. पंधरा. तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच झरा दिसला जेथून येणारं पाणी जे तुम्हाला मिळालं आहे असं तुम्हाला नक्कीच वाटतं तेव्हा तुम्हाला नक्कीच यश मिळतं. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असून शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाहीत. चांगले आरोग्य असलेल्या देवाचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांना स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तरी देखील केवळ ईश्वराच्या कृपेने हे शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो. जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर तुमचं संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटामध्येच निघून जाते. पूर्ण आयुष्यभर दुःख झेलावं लागतं. सोळा. एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाची कृपा आहे. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. त्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक कमी क्षमता असते. त्यांना त्यांच्या प्रमुख देवतांचा आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्याने ज्याचे मन शांत असते, प्रत्येक प्रसंगाला सामना कशा प्रकारे कशा पद्धतीने करावा, कसे सामोरे जावे, अशा लोकांवर भगवंताचा हात असतो. त्यामुळेच हे शक्य होते. जो व्यक्ती सांगत राहतो की प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो, अशा लोकांवर भगवंताचा हात नक्कीच असतो.
सतरा. देव त्याच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाही, पण काही लोक असे आहेत त्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणतीही व्यक्ती तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी देवाची मूर्ती आणि मूर्तीवरील फूल तुमच्याजवळ पडले तरी हा अत्यंत दुर्मिळ योग असतो. हे अत्यंत शुभ समजले जाते. हे असे संकेत दाखवते की देवाचा आशीर्वाद तुम्हाला लवकरच मिळणार आहे आणि तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. अठरा. पूजा करताना जर तुमच्या दिव्यामध्ये फूल बनत असेल तर हा तुम्हाला देवी आशीर्वाद मिळण्याचे लक्षण आहे. म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकार केली आहे आणि देव तुमची लवकरच इच्छा पूर्ण करणार आहे. तेव्हा पूजेच्या वेळी दिव्यात बनलेले फूल दिवा शांत झाल्यानंतर हळूच काढून घ्यावे व एखाद्या डब्बीमध्ये ठेवावे व जेव्हा तुमचे महत्त्वाचे काम करण्यासाठी तुम्ही बाहेर जात असाल तेव्हा ते त्याच्यामध्ये काही कुंकू किंवा उदबत्ती जळाल्यानंतर जी विभूती असते ती विभूती मिसळून आपल्या कपाळावर लावावे. यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश येईल, कारण साक्षात देवाचा आशीर्वाद तुम्ही बरोबर घेऊन जात असता. एकोणीस. खिशातून नाणे खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणे खाली पडणे हा देखील शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. व्हिडिओ आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.